नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला गुलाबावरती जो रोग पडतो डायबॅक नावाचा, त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मी याच्यावरती काय उपाय करते ते आपण पाहणार आहोत. आणि ही फांदी चांगली आहे तर आपण हिला वाचवू शकतो. हा देशी गुलाब आहे आणि याचं कारण मला जे अनुभव आलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये मी सतत कचरा जिरवत असते किचनमधील आणि गार्डनमधील पालापाचोळा वगैरे सर्व जिरवत असते. होतं काय, माझ्याकडं पाण्याची खूप कमतरता झाली आणि मी याला पाणी देऊ शकले नाही आणि त्यामुळे ह्या झाडाला असं झालेलं आहे. आणि इतर दुसऱ्या कुठल्याही झाडाला असं झालेलं नाहीये, फक्त हाच ह्याच झाडाला असं झालेलं आहे. आणि दुसऱ्या कुंड्यांमध्ये मी जे खत जिरवत होते त्याच्यामध्ये मी भरपूर पाणी टाकलं, ह्या कुंडीमध्ये पाणी न टाकल्यामुळे ह्याला हे असं झालेलं असावं असं मला अनुभवाने वाटतं. आता याची कारणं अजून काही वेगळी पण असू शकतात, माहीत नाही. पण चला आता आपण याची काय काळजी घ्यायची आणि हा रोग मी कसा बरा करते ते सुद्धा सांगणार आहे. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि मी त्या पद्धतीनेच नेहमी कुठल्याही झाडाला असं करते, तर तुम्ही सुद्धा ती पद्धत वापरू शकता. तर ही जी फांदी आहे हिला आपण आता कट करून घेऊयात. पहिले खराब झालेली आहे पण थोडंसं इथे अजून ओलं आहे. ही तुम्हाला दिसत आहे एक छोटीशी कळी आहे, तिला सुद्धा रोग पडलेला आहे. पण मी आता ती कळी वाचवण्यासाठी तुम्हाला वरून थोडंसं कट करून दाखवते, कारण पूर्ण जर कट केलं तर ही कळी सुद्धा मरून जाईल. पहा, आता हे पूर्ण गुलाब मेलेलं नाही नाहीये, हे ओलं आहे अजून. याला इकडे थोडासा ओलसरपणा आहे, पण ही पूर्ण फांदी वाळलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता. तर याला ठेवण्यात काही अर्थ नाही, ही अशी फेकून द्यायची फांदी झालेली आहे. तर ह्या वाळलेल्या फांद्या सुद्धा आपण कट करूयात. ही फांदी कट करूयात. हे झालं. आता ही उरली एक फांदी. आता ह्याला एक छोटंसं गुलाब आहे, हे कट करून घेऊयात. आणि हे ह्याच्यावर सर्व फांदीवरच रोग पडलेला आहे. तर मी काय पद्धत अवलंबते तुम्ही मी तुम्हाला ते दाखवत आहे. अशा वाळलेल्या बिळलेल्या फांद्या सगळ्या कट करायच्या आहेत.
आता एकतर पहिली पद्धत कशी करायची मी ते तुम्हाला सांगते. आता हे पहा, हे असं घेते, म्हणजे लाकूड घ्यायचं, हे मी चाकू दाखवते तुम्हाला, आणि हे पूर्ण खवले खवले आहेत ते काढून टाकते. आणि हे काय करतात ते हे जे हे जे आहे ते त्या झाडामधील रस शोषून घेतात आणि त्यामुळे ते झाड मरत मरत जातं. तर हे पूर्ण असं काढते. तर हे तर काही शक्य होणार नाही रोज रोज असं येऊन काढत बसणं, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी असं पण करते, तुम्हाला हे सुद्धा सांगून देते. आणि दुसरी पद्धत आहे ते हे सरसोचं तेल आहे, शुद्ध सरसोचं तेल आहे, राई मोहरीचं तेल आहे हे. तर हे तेल घेते मी, असा एक कापूस घेते, थोडासा कापसाचा एक गोळा घेते, हे थोडंसं तेल याच्यावरती टाकते असं, आणि याने मला खूप चांगला इफेक्ट मिळालेला आहे. मी नेहमी नेहमी असं करते. तुम्हाला कदाचित हे नवीन वाटत असेल पण माझ्यासाठी हे जुनं आहे, मी बऱ्याच वेळेला असंच केलेलं आहे आणि मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर तर हे सर्व हे तेल जे आहे सरसोचं ते आपण ह्या सर्व फांद्यांना लावून घेणार आहोत. तर मी नेहमी हा प्रकार करते म्हणून मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. तर हे तेल लावलं की हे लगेच निघून जायला चालू होतं आणि जे जात नाही ते दुसऱ्या दिवशी निघायला चालू होतं. मी तुम्हाला लगेच रिझल्ट पण दाखवते. आणि असंच करते आणि मी हे मनानेच करत आहे, हे कोणाचं बघितलेलं वगैरे नाहीये. मला वाटलं काय करावं काय करावं म्हणून मी हे केलं होतं, एकदा एक दोन वेळा केलं होतं, मग मला चांगलं वाटलं, मग मी नेहमी असंच करते. तर याच्यामध्ये हे निघून येतं लगेच, हे पाहे निघायला चालू होतं. अजून थोडं घासलं की पूर्ण निघून जातं. आणि आज लावून ठेवलं, दुसऱ्या दिवशी थोडं जरी हात लावला तरी ते निघून जातं. आता मी पूर्ण झाडावरती हे तेल लावून घेते पहिलं. हे पहा, हे असं निघून येतं, लगेच निघून येतं. हे दुसऱ्या दिवशी थोडासा जरी धक्का जरी लावला तरीच निघून जातं, लगेच निघून जातं. हे हे बहुतेक मरत असावं मला माहित नाही, पण मी नेहमी असं करते, तुम्ही सुद्धा असं करा. आणि हा खूप जालीम उपाय होतो आणि एकदा केलं की तुम्ही पण हाच उपाय कराल. तर सरसोचं तेल हे शुद्ध हवं, कुठलं पण तेल घेऊ नका, चांगलं क्वालिटीचं तेल घ्या आणि हा फरक तुम्ही अनुभवा. आणि मी जे करते तेच तुम्हाला दाखवते, मी इतर कुठलेही याच्यावरती काही करत नाही, मी असंच करून हे झाड जगवत असते गुलाबाचं नेहमी.
तर हे असा हात लावला तरी निघून जातं आणि या तेलाचे याला काही साईड इफेक्ट वगैरे होत नाही. हे सुद्धा मी तुम्हाला हे काढून दाखवलेलं आहे. आता हे दुसऱ्या दिवशी आपोआप हे बाहेर येतं, म्हणजे असं थोडंसं जरी टच केलं तरी हे निघून जातं. असं तुम्ही हा किती हाताने त्याला हे करा पण ते निघणार नाहीये. तर मी आज हे तेल लावून घेतलेलं आहे याला आणि आपण जी वाळलेली फांदी आहे ती सुद्धा पाहणार आहोत, त्याला सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर आता ही फांदी आपण कट केलेली आहे आणि याला आता आपण याला जरा थोडंसं खत पाणी द्यायची सुद्धा गरज असते. थोडी माती सुद्धा कमी करावी लागेल. काय गौरीची, शेणाच्या गौरीची. आता याच्यामध्ये हे मिसळून देऊयात आपण. थोडीशीच मिसळायची आहे, खूप नाही. आणि वरून थोडीशी माती टाकायची पुन्हा. आता पाणी टाकायचं आहे. आता हा जो भाग आपण कट केलेला आहे इथे आपण थोडीशी कोरफड लावणार आहोत, कुठे वाळून वगैरे जाऊ नये म्हणून कोरफड लावली. याचे तुम्हाला मी नंतर अपडेट देईन. आता ही कुंडी हे किती खवले डेंजर दिसतात तुम्ही पाहताय, काटे पण खूप आहेत. हे पहा, भुशासारखं ते लगेच येते. पहा, इतकं सोपं आहे हे, खूप काही धडपड करायची गरज नाहीये. दिसलं ना? तर हे अशा पद्धतीने जर तुम्ही या रोगावरती उपाय केला तर तुमचं झाड अजिबात मरणार नाही. कुठले उपाय करण्यापेक्षा हा उपाय एकदम सोपा उपाय आहे. तर तुमच्या गुलाबावरील रोग ह्या उपायाने शंभर टक्के जातो आणि तुम्ही हा उपाय करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.